हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. मी वर्षा तुमचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर काल लक्ष्मीपूजन झालं आणि आज पाडवा, तर आईकडे आलेली आहे. आज आहे आईचा बर्थडे. पाडव्याच्या दिवशी आज आम्ही आईचा बर्थडे सेलिब्रेशन करतो आणि तसे सगळे एकत्र येतो. तर माझी मोठी ताई आलेली आहे, तिची मुलगी, भाचा, पुन्हा भाऊ आहे, भावाची मिसेस, माझे दाजी आलेले आहे, छोटी बहीण मुंबईवरून आलेली आहेत आणि आम्ही सगळे तयार झालो. दुपारीच आलो, नंतर जेवण वगैरे केलं आणि तयार झालो. तर आता इथे तर आता इथे बड्डेची तयारी आणि सगळे आम्ही एकत्र आलो ना की फुल मस्ती धमाल करतो आणि वर्षातून आम्ही एक ते दोन वेळाच भेटतो फक्त सगळे एकत्र. तर एवढं छान वाटतं ना ते वातावरण आणि माहेरचं म्हटलं तर ते सुख वेगळंच असतं, तो आनंद वेगळा असतो. तर आता इथे आम्ही बड्डे सेलिब्रेट करतो आणि जसं पॉसिबल होईल तसं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर ही माझ्या भावाची मिसेस आहे स्नेहल आणि तिने पण छान साडी वेअर केलेली आहे. ही ताई आहे माझी. त्यानंतर मी आईला ओवाळत आहे. तर मी पण अशी छान सिम्पलच साडी वेअर केलेली आहे आणि आता इथे आईला ओवाळून घेते. तर असं आम्ही सगळे एकत्र आलो ना की पाडव्याच्या दिवशी आईची बड्डे डेट ठरवून आम्ही बड्डे करत असतो. कारण पूर्वी कसं बड्डे सेलिब्रेशन करत नव्हते आणि आईची डेट पण तिला माहिती नव्हती. पण आम्ही असं पाडव्याला एक डेट फिक्स केली आणि म्हटलं आपण आईचा बड्डे सेलिब्रेशन करूया, कारण त्या दिवशी आम्ही सगळे एकत्र येत असतो. तर आम्ही बहिणी भाऊ वगैरे आम्ही सगळे एकत्र येतो, भाज्या वगैरे आणि असं पाडवा आणि त्याचबरोबर बड्डे आईचा असं सेलिब्रेशन करत असतो. तर आम्ही ह्याच वेळी असं एकत्र येतो. आता ही माझी भाची आहे, मोठ्या ताईची मुलगी आणि मुलगा आहे सनी. त्याचबरोबर इथे भावाच्या मुली आहेत तनू, इशू, प्रिशू बहिणीची मुलगी, मृदुल मृणाल आहेत, आई बाबा. तर आता इथे फोटोशूट केलेले आहेत तसेच आम्ही आणि मुलं पण खूप एकत्र आले की फुल एन्जॉय करतात.
Happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी Happy birthday to you Happy happy birthday to you I happy birthday to you happy birthday to you.
तर बड्डे सेलिब्रेशन झालं आणि इथे जेवायला घेतलं चेंज करून. तर छान असं चिकन बनवलं आहे आणि माझ्यासाठी पावभाजी बनवली. का आता माझे गुरुवार चालू आहे, त्यामुळे मी इथे आज व्हेजच खाणार आहे. तर आता इथे बघा दुसऱ्या दिवशीची पहाट, एवढं छान वातावरण आहे, मस्त पाऊस पडून गेलेला आहे आणि छान असं थंड वातावरण झालेलं आहे. तर संध्याकाळचं नेमकी ढग येतात आणि खूप पाऊस काल झालेला आहे. तर दुसऱ्या दिवशीची ही सकाळ आणि सगळेजण उठले, आंघोळ वगैरे केली आणि इथे मी सगळ्यांसाठी पोहे बनवले. आणि माहेरी आलं ना की आमचं वातावरण खूप फ्रँकली आहे. म्हणजे स्नेहल माझी भावाची मिसेस, ती पण आमच्या सगळ्यांचं सगळं करते. म्हणजे सगळ्यांना काय हवं काय नको, भाच्यांना सगळ्यांना स कपडे वगैरे घेतले. छान असं आम्ही सगळे एकत्र आलो की फ्रँकली राहतो. आम्ही पण भाच्यांना छान असं गिफ्ट वगैरे आणले. त्यानंतर आता इथे दुसऱ्या दिवशी भाऊबीज. तर बघा भाऊबीजेचा व्हिडिओ म्हणजे थोडं लेट आहे, कारण सगळे व्हिडिओ दोन ते तीन दिवसांचे मी एकत्र केले, कारण नेटवर्क इश्यू आहे. खूप पाऊस झाला आणि नेटवर्क फारच स्लो होतं, त्यामुळे व्हिडिओ दोन दिवस आलेच नाही. आणि मग मी एक ते दोन दिवसांचे व्हिडिओ एकत्र करून तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते आहे. तर आता इथे बघा मृदुल मृणाला इथे भाजी आहे, भावाची छोटी मुलगी ईशू तर ओवाळत आहे. आणि मग आम्ही सगळे असं भाऊबीज वगैरे पाडवा असं सेलिब्रेशन करतो. तर सर पण त्यांच्या बहिणीकडे गेलेले आहेत. तर मृदुल मृणाने पण छान तिच्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे. आणि असं आम्ही सगळे एकमेकांना दिवाळीत गिफ्ट वगैरे, पुन्हा असं भाऊबीज पाडवा सगळे आल्यानंतर असं सेलिब्रेशन करतो. आणि एव हेच दिवस असतात खूप आनंदाचे, माहेरचे क्षण, आठवणी असतात त्या. तर आपण म्हणतो ना की एक माहेरी आलं की ते वेगळं सुख असतं. आणि आम्ही तसं एकत्र आलो ना की खूप आनंद घेतो. छोट्या छोट्या गोष्टी तसा मोठा आनंद घेतला ना की समाधानी पण राहतं आणि तो आनंद हा वेगळाच असतो. तर आम्ही सगळे असे एकत्र आलो की फुल धमाल मस्ती, रील्स बनवतो, छान व्हिडिओ बनवतो आणि मुलं पण खूप एन्जॉय करतात. तर सगळे एकत्र येतात आणि इतर वेळेला मग जे ते त्याच्या घरी असं स्टडी वगैरे, मग कंटाळून असे घरी आले की एकत्र मग खूप एन्जॉय करतात की त्यांना म्हणजे दिवससुद्धा पुरत नाहीत असं होतं. आणि फार नाही हो, फक्त एक तीन चार दिवसांची सुट्टी काढतो आणि येतो. तर मोठी ताई येते गावावरनं, पुन्हा छोटी बहीण येते मुंबईवरनं. ही छोट्या बहिणीची मुलगी आहे प्रिशा. त्यानंतर आता हा बहिणीचा मोठ्या ताईचा मुलगा आहे सनी भाचा. तर आता इथे प्रिशू त्याला ओवाळत आहे. तर असं आम्ही सेलिब्रेशन करतो आणि जसं पॉसिबल होतं तसं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर हा माझा भाऊ आहे आणि इथे आता भावाला मी ओवाळून घेते. तर आम्ही तिघी बहिणी आणि एक भाऊ आहे. तर असं एकत्र आलो ना की आम्ही खूप मस्ती मजा करतो आणि राग रुसवे फुगवे सगळीकडेच असतात, परंतु आम्ही सगळे असे एकत्र आलो ना की फुल मस्ती धमाल करतो, एकमेकांना गिफ्ट देतो. आणि आई तसेच भावाची मिसेस ते सुद्धा आम्हाला असं दर दिवाळीला वगैरे रक्षाबंधनला फोन करून बोलवून घेतात. आमच्यासाठी स्पेशल असं काही ना काही बनवतात. मुलांना भाच्यांना सगळ्यांना कपडे घेतात. आम्ही पण त्यांना सगळ्यांना गिफ्ट वगैरे घेतो. सगळे असे आम्ही हसत खेळत मस्त मस्त मजा मस्ती करत असतो. आणि कसं असतं की सगळे असे एकत्र फ्रँकली राहिले ना की ते घर छ खरंच छान आनंदी राहतं. आणि कसं आहे की आम्ही पण असं मान वगैरे असं धरत नाही जास्त की आम्ही नंदा आहेत बाबा, मग सगळं असं भावाच्या म्हणजे भाऊजाईनी सगळं केलं पाहिजे असं नाही. आम्ही पण अगदी मैत्रिणीसारखे राहतो. भावाची मिसेससुद्धा आम्हीसुद्धा आम्ही पण आलो ना की मग काही ना काही करू लागतो किंवा तीसुद्धा आमच्याकडे आली किंवा आमच्यासाठी स्पेशल काही ना काही बनवते. सगळं असं सगळ्यांना जपते, काय हवं काय नको काय पाहिजे बाकी. एवढंच माहेरचं सुख आम्हाला मिळालं ना तरी ते खूप आमच्यासाठी लाख मोलाचं आहे. आणि आता भाऊबीज सेलिब्रेशन झाले, त्यानंतर भावाची मिसेस तिच्या माहेरी गेले आणि आणि ताईने इथे आळूची पानं आणली होती गावावरनं. तर ही खूप गावठी आळू आहे आणि ह्या आळूने असं घसा वगैरे अजिबात खाजत नाही. तर वड्या सगळ्यांच्याच आवडत्या. तर मी आईला म्हटलं दे मी वड्या करते, परंतु चिंचेचा कोळ कमी होता त्यामुळे मग आता मी त्यामध्ये थोडं पाणी मिक्स करून पीठ मी भिजवून घेते. तर त्यामध्ये मी बघा म्हणजे जे पांढरे तीळ गावठी तीळ आहे ते तीळ मिक्स केले, त्यानंतर लाल तिखट मीठ टाकलं आणि हळद टाकलेली आहे आणि चिंचेचा कोळ अर्धी वाटी होती तर मग ते त्याच्यामध्ये मिक्स केले आणि थोडं पाणी घालून असं पूर्ण पीठ भिजवून घ्यायचं, थोडं घट्टसरच भिजवायचं म्हणजे आळूची वडी चांगली अशी पॅक आपल्याला बनवता येते, रोल बनवता येतो. नाहीतर मग ते काय होतं, अळूची वडी बनवताना जर पीठ सैलसर झालं ना तर मग ती तेलात पसरली जाते आणि वडी अशी राहत नाहीत, म्हणजे तिचे पदर सगळे सुटले जातात. त्यामुळे घट्टसर पीठ भिजवायचं. तर मी असं बघा पूर्ण एका डायरेक्शनने फिरवून असं घट्टसर पीठ भिजवलं. आणि हे जे अळूची पानं आहेत ना बघा खूप फ्रेश पानं आहेत आणि ही अळूची पानांचे पहिले धुवायची पानं, त्यानंतर कॉटनच्या फडक्याने स्वच्छ पुसायची. तर आता इथे आईने मला पुसून दिलेले आहेत आणि मी तिच्या शिरा ज्या आहेत ना अळूच्या पानांच्या, तर त्या शिरा अशा लाटण्याने आपल्याला प्रेस करून घ्यायचं, म्हणजे छान अशी अळूच्या वडीचा रोल बनवता येतो. तर मी हे सगळं आता त्याचे शिरा आहे ना पूर्ण लाटण्याने अशा दबवून घेतलेल्या आहेत बघा. तर खूप छान कुरकुरीत अशी अळूची वडी तयार होते. चिंचेचा कोळ टाकला ना तर विचारूच नका. आणि आज मी ते म्हणजे याच्यामध्ये तव्यात तळणार आहे, तर मी तुम्हाला दाखवतेच. तर असं आम्ही असं सगळं काही ना काही करत असतो. पुन्हा आई पण आम्हाला खूप काही असं करून देते. तर माहेरी आलं का तेवढं दोन ते तीन दिवसांचं सुख ते वेगळंच असतं आणि खरंच खूप छान वाटतं.
तर आता इथे मी पीठ सगळीकडे असं लावायचं आणि अल्टरनेट पानं ठेवायची आणि पीठ सगळीकडनं असं लावून घेतलं ना की मग रोल असा पूर्ण छान पॅक असा तयार होतो आणि वडी पण छान आपल्याला कापता येते. तर बघा हे असं एका साईडने एका टोकाचं पान ठेवायचं आणि दुसऱ्या साईडने दुसऱ्या बाजूला टोक करायचं. तर हे असं मी अल्टरनेट पानं ठेवून घेते आणि सगळ्याला असं पीठ लावून घ्यायचं. आणि असं घट्टसर पीठ भिजवलं ना की अळूच्या पानांचा रोल खूप छान बनतो, कापताना तुटत नाही किंवा तेलात टाकल्यावर अशी पसरत नाही. तर आता मी पटपट लावून घेते अल्टरनेट पानं ठेवून आणि कसा रोल बनवते हे मी तुम्हाला दाखवते. रोल बनवताना पण अगदी आतून पीठ लावून व्यवस्थित अशी दाबून प्रेस देऊन आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे, म्हणजे कापताना वडी तुटत नाही किंवा तेलात टाकल्यावर पसरत नाही. आणि ही काळी अळू असते ना, हिने अजिबात घसा खाजवत नाही. तर अशी शेतातली अळू भेटल्यावरच मी सुद्धा वडी बनवत असते. आणि दोन तीन वेळा मार्केटमधून आणली, परंतु घसा इतका खाजवत होता ना की खवखवत होता. त्यामुळे अशी ही अळूची पानं घेताना पण अशी बघा काळ काळी अळू घ्यायची आहे. आणि ही आता छोटी मोठी पानं आहेत, मोठी पानं पहिली ठेवली आणि नंतर छोटी पानं वरती ठेवून असं पीठ लावून घेतलं. हे बघा असं दाबून एकदम असं जवळ असं प्रेस करून आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे आणि आतून थोडं थोडं पीठ लावायचं. तर साईडने सुद्धा असं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे व वडीचा हा रोल आहे ना सुटत नाही वाफवताना आणि कापताना पण तुटत नाही. तर आता बघा किती पॅक असं झालेला आहे. तर असे मी पटपट बनवून घेते, तीन रोल होतील बहुतेक. तर सात आठ अशी पानं ठेवायची, सात सात आठ आठ वगैरे, किंवा जास्त प्रमाणात ठेवली मोठी पानं असेल तर मग व्यवस्थित असा तो पीठ लावून घ्यायचा आणि वडीचा रोल बनवून घ्यायचा. तर अगदी नवीन शिकणाऱ्यासुद्धा अशा पटकन वडी बनवतील. तर अशा रीतीने जर केली तर हे बघा, तर साईडने अशी फोल्ड करायची पीठ लावून आणि नंतर पुन्हा पीठ लावल्यानंतर अशी प्रेस करत चालायचं, म्हणजे वडीचा रोल असा बनवत बनवायचा आणि आतून परत पीठ लावायचं, म्हणजे ते चिकटलं जातं आणि साईडने पीठ लावायचं. तर असे हे अळूच्या पानांचे तीन रोल झालेत बघा. तर किती दिसायला छान दिसतात. आणि हे वडीचे रोल आहेत ना अजिबात बघा पसरत नाहीत असे वाफवायला गेले तरी. तर आता मी इथे पाणी तापायला ठेवलं आहे. तर पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर त्यावर असं चाळणीला तेल लावून त्याच्यामध्ये ठेवायचे रोल आणि नंतर वरतून पॅक झाकण ठेवायचं, जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. तर असं हे झाकण ठेवून घ्यायचं आणि एक पंधरा मिनटासाठी वड्या वाफवून घ्यायच्या. वड्या छान वाफवल्या आणि लगेच गरम गरम कापायच्या नाही, थंड झाल्यावर कापायच्या. तर थंड झाल्यावर मी आता इथे कापायला घेतलेले आहे बघा. आणि अगदी जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही कापायची. तर मी तुम्हाला दाखवते बघा कापल्यावर. तर अशी व्यवस्थित कापून घ्यायची धारदार सुरीने.
तर हे बघा अशी झालेली आहे आणि मी आता तव्यातच तळायला घेते. तुम्ही कढईतसुद्धा तळू शकता. तेल निथळलं निथळून काढायचं. तर आता एका साईडला बहिणीने लगेच तेलामध्ये तळायला घेतलेले आहे. तर थोडं तेल टाकलं तव्यावर आणि लगेच तिने तळायला घेतलं आहे. तर मी कापून देते आणि ती तळून घेते आहे. तर खूप छान अशा क्रंची आणि कडक, तेल वगैरे धरत नाही, जास्त तेलकट होत नाहीत. अशा त तव्यावर साईडला लगेच निथळायला ठेवायचं आणि अशी पलटी मारायची. अगदी लो फ्लेम ठेवायची गॅसची. जास्त हाय फ्लेम ठेवली तर काय होतं मग काही वड्या जळल्या जातात आणि काही कच्च्या राहतात. त्यामुळं सगळ्या एकसारख्या अशा तळल्या जातात. तर तळून घ्यायच्या. तर तव्यावर तर तव्यावरच अशा तळून घेते. आणि चिंच गुळाचं असं कोळ बनवून वडी केली ना तर खूप छान चवीला लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर माझा व्हिडिओ आता मी इथंच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि ज्या व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. जसं पॉसिबल होईल तसं व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. कारण पाऊस इतका दोन तीन दिवस पडतोय ना, तर नेटवर्क इश्यू असल्यामुळे व्हिडिओ रेग्युलर येत नाही. तर आता वडी तयार झाली आहे. माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. Thank you.